धामी. याचा अर्थ असा आहे की पूर्वी उर्वशी नावाची अप्सरा आपल्याला कल्पना होती, अत्यंत सुंदर जी होती, अत्यंत सौंदर्यवती होती. आणि एक वेळेला काय झालं की इंद्राला भेटायला देवर्षी नारद आले. तर त्यांनी चौकशी केली की बाबा भूलोकामध्ये मृत्यू लोकामध्ये कोण असा सर्वांग सुंदर व्यक्ती आहे. तर त्यावेळेला देवर्षी नारदांनी असं सांगितलं की एकमेव असा पुरुष आहे की त्याच्या एवढा सुंदर, त्याच्या एवढा पराक्रमी, त्याच्या एवढा शीलवान, त्याच्या एवढा चारित्र्यवान, त्याच्या एवढा गुणी, असे अनेक रूपांनी त्याचं इतकं काही काही वर्णन केलं. तर उर्वशी जे आहे ते पडद्यामागून ऐकत होती सगळं आणि ती विचार करते की कोण असेल हा पुरुष, की या संपूर्ण पृथ्वीवर असा एकमेव पुरुष आहे बा. मग त्यांनी विचारलं इंद्राने की बा कोणाबद्दल सांगताय तुम्ही असं? तर म्हणे एकमेव राजा असा आहे की जो एवढ्या सगळ्या गुणांनी युक्त आहे. कोण राजा, काय नाव त्याचं? तर म्हणे पुरुरवा नाव आहे त्याचं. काय? पुरुरवा. आणि त्याप्रमाणे उर्वशीला इच्छा झाली की आपल्याला पृथ्वीवर जायचं आणि हा पुरुरवा राजा काय आहे, कसा आहे, तर त्याला बघायचं, तो दिसतो कसा, कारण त्याच्याबद्दल एवढं वर्णन आता ऐकलेलं आहे की त्याच्या भेटीची ओढ उत्पन्न झाली कोणाला? उर्वशीला. म्हणून उर्वशी एकदा काय झालं की स्वर्गातून आपल्या काही सख्यांना घेऊन इथे मृत्यूलोकामध्ये आली आणि ती इथे आलेली असताना एका अरण्यामध्ये जलक्रीडा करती येते एका सरोवरामध्ये, आणि नेमकं पुरुरवा राजा नेमकं तिकडनंच चाललेला. तर दोघांची नजरा नजर झाली. तर त्या देवर्षी नारदांनी जेवढं वर्णन केलेलं होतं त्याही पेक्षा तो उत्तम होता. हे पाहिल्यानंतर उर्वशी त्याच्यावर भाळली आणि उर्वशीला असं वाटलं की याच्याबरोबर आपण विवाह करावा. आणि पुरुरवा पण भाळला. आता ती अप्सराच आहे म्हटल्यानंतर काय विषय. तेव्हा पुरुरवालाही असं वाटलं की आपणही तिच्याबरोबर विवाह करावा. तेव्हा पुरुरवाने विचारलं की मी तुझ्याबरोबर विवाह करू इच्छितो, तुझी आहे का तयारी माझ्याबरोबर लग्न करण्याची? तर ती म्हणे माझ्या काही अटी आहे, त्या अटी जर तुम्ही पाळणार असाल तर मग मी तुमच्याबरोबर लग्न करायला तयार आहे बा. तर काय अटी आहे? तर माझ्या तीन अटी आहेत म्हणे, माझ्या तीन अटी आहेत, मी तुझ्याबरोबर लग्न करायला तयार आहे, पण या तीन अटी जर तू पाळल्या तर मी तुझ्याबरोबर राहील. तर राजाने विचारलं काय अटी आहे? म्हणे मी स्वर्गात असते, मला मृत्यूलोक मी पहिल्यांदा इथे आलेली आहे, त्याच्यामुळे मला इथली काही माहिती नाही, त्याच्यामुळे मी फक्त तूपच पिते म्हणे, मी बाकी काही खात नाही पित नाही काहीच नाही, मी फक्त तूप पिऊन राहील. राजा म्हणे एवढंच, काही हरकत नाही, चालेल. बरं अजून एक महत्वाची गोष्ट, माझ्याबरोबर हा मेंढा आहे बरं का, मेंढा म्हणतो ना आपण, काय म्हणतो, बोकड, बरं, तर तो आहे, त्याचं रक्षण मात्र तुला करायला लागेल बा, त्याचं रक्षण तुला करायला लागेल आणि तो माझ्यापासून दूर नाही जाऊ शकत, तो काय माझ्याबरोबर राहील. राजा म्हणे ठीक आहे, हरकत नाही. अजून काय? म्हणे अजून एक तिसरी अट आहे म्हणे, मी तुला नग्न कधीच नाही पाहू शकणार, त्याच्यामुळे तुम्हाला कपड्यांमध्ये दिसला पाहिजे कायम.
राजाला असं वाटलं ठीक आहे, हरकत नाही, तेही मान्य झालं बा. त्याप्रमाणे दोघांनी विवाह केला आणि राजाच्या राजमहालामध्ये आता अप्सरा विवाहित होऊन राजाबरोबर राहतीये. आता काही दिवस त्यांचे फार सुंदर छान चाललेले होते बरं का, आणि खूप सुखाचा आनंदाचा संसार त्यांचा चाललेला. ती फक्त तूप पिऊन राहत होती, त्याच्यामुळे रूप अजूनच वाढतच होतं तिचं. आणि दोघं छानपैकी संसार करायला लागले. पण इकडे इंद्र अस्वस्थ झाला स्वर्गामध्ये की यार आपली फार विशेष अप्सरा निघून गेली आपल्याला सोडून, ती काय बरोबर नाही बा, तिला परत आणलं पाहिजे स्वर्गामध्ये, काय करता येईल. तर मग त्याला कोणीतरी गुप्त हेरांनी असं सांगितलं की तिने काय केलंय की त्या राजापुढे 3 अटी ठेवलेल्या आहेत, तर त्या 3 अटींपैकी एक जरी अट त्यांनी मोडली तरी सुद्धा ती त्याला सोडून निघून येणार आहे इकडे आपल्या स्वर्गामध्ये. तर म्हणे काहीतरी करा तुम्ही की जेणेकरून तिच्या अटी ज्या आहेत त्या तुटल्या पाहिजे. बरं म्हणाले ठीक आहे. तेव्हा सप्तर्षी जे आहे ते सप्तर्षी रूप बदलून आले भूमीवर बरं का, आणि हे दोघं शयनगृहामध्ये झोपलेले होते छानपैकी. ते दोघं एका बेडवर झोपलेले असताना तो बोकड तिथे बांधलेला, तो बांधलेला असताना ते जे सप्तर्षी आले त्यांनी काय केलं, तो बोकड घेतला आणि ते आकाश मार्गे जायला लागले वरती. ते जसे जायला लागले हिला खडबडून जाग आली. कोणाला? उर्वशीला. उर्वशी जोरात ओरडली, अरे तो माझा बोकड कोणीतरी घेऊन चालला, जा त्याला वाचव, आपली अट आहे. त्याप्रमाणे राजाने लगेचच उडी मारली आणि तो पण आकाश मंडळात जायला लागला त्या बोकडाला आणण्यासाठी. तेवढ्यात सप्तर्षी हुशार, ते एकदम एकाच वेळेला लख्ख चमकले बर का. म्हणजे जसं हॅलोजन एकाच वेळेला 7 हॅलोजन लावल्यानंतर किती लख्ख प्रकाश पडतो, तर जेव्हा ते लख्ख प्रकाश पडला तर तो अप्सरेनी पाहिला उर्वशीनी. तेव्हा राजा नग्न होता, कारण तिच्याजवळ तो झोपलेला, तसा तो उठून बिचारा पळत गेला. तो जसा गेला तर लख्ख प्रकाश पडला तर राजाला तिने नग्न पाहिलं. दोन्ही अटी मोडल्या गेल्या, बोकडे गेला आणि त्याला नग्न पाहिलं. त्यामुळे उर्वशी जी आहे ती पुरुरवा राजाला गंधर्वाला सोडून ती निघून गेली. ती निघून गेल्यानंतर हा कासावीस झाला, वेडा पिसा झाला आणि रानावनात भटकायला लागला. राजमहाल सोडून दिला त्यांनी आणि रानावनात फिरायला लागला, इकडे तिकडे अस्तव्यस्त व्हायला लागला. त्या वेळेला काय झालं की एक वेळेला ती अप्सरा सहज म्हणून खाली आली, नेमकं याला ती भेटली. ती भेटली आणि तिला धरलं आणि तिला खूप समजवतोय की काही कर, मी तुझ्याशिवाय जगूच शकणार नाही, त्याच्यामुळे तू मला सोडून जाऊ नको. ती म्हणे बाबा रे, मी काही तुझ्या एकट्याच्या भरोश्यावर नाही, कारण मला इंद्राचा आदेश मानायला लागतो, मी त्यांच्या सभेतली असल्यामुळे तर मला त्यांच्या बरोबर राहावं लागतं. तू एक काम कर, तू आता त्यांची परवानगी घे, त्यांनी जर परवानगी दिली तर मी तुझ्याबरोबर राहील. राजाने परवानगी घेतली तर त्यांनी सांगितलं की वर्षात एक दिवस एक रात्र तुझ्याबरोबर ती राहू शकेल.
राजा म्हणे मग काय उपयोग आहे, मग सगळे वर्षभर मला कोरडे काढायचे आणि एकच दिवस तू येणार इथे, ते काही बरोबर नाही. मग शेवटी तो वेडापिसा होऊन काय झालं की त्या लाकडामध्ये ज्या ठिकाणी 3 झाडे एकत्र उगवलेले होते बरं का, त्या 3 झाडांमध्ये त्यांनी तिने सगळी आपली शक्ती टाकली आणि तो त्या झाडाला कवटाळूनच बसला. तो झाडाला कवटाळून बसला. त्यावेळेला आकाशवाणी झाली, भगवंतांनी असं सांगितलं की बघ असं आहे की त्या लाकडाची जे वस्तू तयार केली जाईल आणि ते लाकडावर लाकूड घासलं जाईल, त्याच्यातून जो अग्नी निर्माण होईल तो अग्नी माझ्या प्रत्येक यज्ञासाठी सगळ्यात मुख्य म्हणजे प्रधान अग्नी धरला जाईल. म्हणून याचे 2 भाग असतात. अग्नी जी असते ती 2 भागात असते. खाली जी आहे ती उर्वशी आहे आणि वरून जो त्याच्यावर फिरत असतो तो असतो पुरुरवा. म्हणून अग्निर्जनित्रमसी ब्रेखणौस्थ उर्वशी या युरसी पुरुरवा असी गायत्रेण त्वा छंदसा मंथामी त्रैष्टुभेन त्वा छंदसा मंथामी जागतेन त्वा छंदसा मंथामी. इथे मंथन करून तो जो अग्नी निर्माण होतो तो अग्नी यज्ञासाठीचा सगळ्यात मुख्य. दुसरा एक अग्नी आहे, तो सुद्धा अग्नी आपल्याला यज्ञामध्ये वापरता येतो. भयंकर कडक ऊन आहे, जसं होळमध्ये सध्या आहे, आमचे हाल हाल होतात तेव्हा अशी परिस्थिती बर का. तर एवढं ज्या वेळेला भयंकर ऊन असतं तेव्हा सूर्य माध्यान्हीला आल्यानंतर त्या भिंगाच्या माध्यमातून कापूस जाळायचा बर का, आणि तो कापूस जाळून तो कुंडामध्ये टाकायचा आणि पुढे संपूर्ण यज्ञ तेवढ्या अग्नीवर करायचा. हा दुसऱ्या प्रकारचा अग्नी आहे. तिसऱ्या प्रकारचा जो अग्नी आहे तो आपल्या चुलीमध्ये जो विस्तव असतो, तर त्या गृहिणींनी तिथे जायचं आणि तांब्याच्या पात्रामध्ये तो विस्तव काढायचा, वरतून त्याच्यावर असा पदर झाकायचा आणि तो अग्नी घेऊन यायचा आणि तो कुंडात ठेवायचा आणि मग त्याच्यावर पुढे यज्ञ करायचा. हा तिसऱ्या प्रकारचा अग्नी आहे. चौथ्या प्रकारचा अग्नी असा आहे की गौरीवर फुलवात लावायची आतमध्ये आणि काडेपेटीने ती पेटवून मग पुढे यज्ञ करायचा. हा चौथ्या प्रकारचा अग्नी. आता आपल्याला चारही प्रकारचे अग्नी चालू शकतात यज्ञासाठी, मात्र आपण त्यातला प्रधान अग्नी निवडलेला आहे की प्रधान अग्नीच आपल्याला या यज्ञामध्ये यायला हवा. आणि म्हणून आता या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने अग्निमंथन व्हायचं आहे. अग्निमंथन म्हणतात त्याला. तर पहिल्यांदा त्याचं पूजन होईल आणि त्यानंतर तुमच्याच यजमानांच्याच हातून तो अग्नी निघणार आहे. आता रामराया जर प्रसन्न झाले तर कदाचित 3 मिनिटाच्या आत अग्निनारायण इथे प्रकट होतील. लक्षात आलं? पण जिथे अपवित्रपणा जिथे असेल, अस्वच्छता जिथे असेल, तिथे अग्नी लवकर निर्माण होत नाही. सगळ्यांनी मनामध्ये श्रीराम जयराम जय जयराम याचा घोष मनातल्या मनात करत राहायचा आहे. अत्यंत पवित्र असलं पाहिजे. ते गौरव गुरुजी सगळ्यांवर पंचगव्याचं प्रोक्षण करतील आणि ते पंचगव्य म्हणजे शुद्धतेसाठी म्हणूनच आहे, लक्षात असू द्या. मुख्य यजमानांच्या माध्यमातून आपण तिथे पूजन करणार आहोत आणि मग एक एक जोडीला मी चान्स देईल, त्याप्रमाणे काय करायचं ते सांगतील. अगणे.